आपल्या कल्याण शहरामध्ये वाहतूक शाखेतील कर्मचारी व अधिकारी यांना उन्हाळ्यामध्ये जास्ती गरम होत असल्याने कूलर वाटण्याचा त्यांनी त्यांच्या आमदार निधीमधून विचार धारणा चांगली केली असल्याने त्यांनी आपल्याला कल्याण वाहतूक शाखेमध्ये कूलर पोलीस निरीक्षक हे सध्या तिकडं गेलेले बसपला, त्यांचा सत्कार आम्ही स्वतः करत आहोत. एस I Badgujar.
अरे फोटो घेऊ थांब, एक फोटो घेऊ व्यवस्थित जरा. सगळेजण या ना, असे या व्यवस्थित. हा, असे माग या. महेश महेश पाटील. महेश.
एक सेकंड, एक सेकंड.
हा, एक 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 घ्या. दोन मिनिटं, दोन मिनिटं होऊन द्या. तर काय सांगणार आपलं कूलर?
कल्याण शहर वाहतूक शाखेमध्ये आम्ही बऱ्याच अडीच दोन वर्षापासून काम करत आहे व आमचे काही कर्मचारी बी काम करतात, अधिकारी काम करतात. पण जे उन्हात तान्हात आम्ही उभे राहतो, मधल्या फा फावड्यावेळी जे आम्हाला ते दुपारी जेवणाचा वेळ या असा आरामाचा वेळ असतो, त्या टायमाला आम्हाला जे विश्रांती म्हणून माननीय कल्याण शहरातील विश्वनाथ भोईर आमदार व नगरसेवक आपले जयवंत भोईर यांच्या हस्ते जो आम्हाला जो आरामासाठी आठ कूलर व आठ चौक्यांसाठी दिलेला आहे, यांनी एवढा मोलाचा वाटा घेतला आहे, तो आमच्यासाठी एकदम अतिउत्तम आहे. कारण आम्हाला प्रतिसाद असे लोकांकडनं गैरसमज होते की पोलीस लई ठिकाणी असे करतात, असे करतात, आम्हाला शिवीगाळ ऐकायला भेटते. पण आमचा आदर करून माननीय विश्वनाथ भोईर व जयंत भोईर यांनी जो आमचा आदर केला आहे त्याचा आम्ही धन्यवाद आभारित करत आहोत आमच्या वरिष्ठांकडनं व आमच्या कल्याण वाहतूक शाखेकडनं.